गोंडपिपरी तालुक्यातील विठ्ठलवाडा येथील प्रगतिशील शेतकरी बालाजी उर्फ बालुभाऊ पांडुरंग पिंपळकर यांनी केवळ आठ एकर शेतीमध्ये बारमाही भाजीपाला पॅटर्न विकसित करून आर्थिक प्रगतीचा मार्ग साधला आहे विशेष म्हणजे त्यांनी केवळ दीड एकरात कारल्याची विक्रमी लागवड करून इतर शेतकऱ्यांसमोर नवा आदर्श निर्माण केला आहे बाळूभाऊंनी पारंपरिक शेतीला फाटा देत आधुनिक शेती तंत्रज्ञानाचा अवलंब केला दीड एकर क्षेत्रात केलेल्या कारल्याच्या लागवडीमधून त्यांना सुमारे सहा लाख रुपयांचे उत्पन्न अपेक्षित आहे सतत वाढत्या महागाईच्या काळात शाश्वत शेतीद्वारे आर्थिक स्थैर्य मिळवण्याचा त्यांच्या यशस्वी प्रयत्नामुळे इतर शेतकऱ्यांसाठीही प्रेरणादायी उदाहरण निर्माण झाले आहे त्यांच्या शेतात आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर केला जात असून ठिबक सिंचन सेंद्रिय खते व कीटकनाशक व्यवस्थापनाच्या माध्यमातून उत्पादन खर्च कमी ठेवला आहे तसेच बाजारपेठेतील मागणी लक्षात घेऊन त्यांनी कारल्यासह इतर भाजीपाला लागवडीवर भर दिला आहे योग्य नियोजन आधुनिक शेती पद्धती आणि मेहनत यामुळे शाश्वत शेतीतूनही मोठे उत्पन्न मिळवता येते असे मत भाऊभाऊ पिंपळकर यांनी व्यक्त केले त्यांच्या यशस्वी प्रयोगामुळे परिसरातील अनेक शेतकरी त्यांच्याकडून मार्गदर्शन घेऊ लागले त्यांच्या या यशस्वी शेती पॅटर्नमुळे शेतकरी समुदायामध्ये नवा उत्साह संचारला असून भविष्यात आणखी मोठ्या प्रमाणावर भाजीपाला लागवडीचा विस्तार करण्याचा बालूभाऊंचा मानस आहे माझं नाव आहे बालाजी पांडुरंग पिंपळकर मुक्काम पोस्ट विठ्ठलवाडा तालुका गोंडपिंपरी जिल्हा चंद्रपूर मागील मी अनेक वर्षापासून शेती हा व्यवसाय करून राहिलो शेती व्यवसायासोबत पारंपरिक नवीन आधुनिक पद्धतीने टमाटर कारले भाजीपाला पिके मोठ्या प्रमाणात घेऊन राहिलो आणि मला भाजीपाला पिकात बाकी पिकापेक्षा बेनिफिट जास्त असल्यामुळे हो मी गेल्या अनेक गे वर्षापासून भाजीपाल्याचं मुख्य पीक ह्या प्रकारे घेऊन राहिलो आणि त्यामध्ये कारले सर्वात जास्त महत्त्वाचं पीक मला वाटते त्यासोबत मक्का धान गहू ज्वारी सर्वच पिके होतात पण कारल्याचं पीक मुख्य पीक असल्यामुळं मला कारले पसंतीचं पीक आहे त्यामुळे मी नेहमी कारल्याचं उत्पन्न घेत राहतो कोणत्या पद्धतीनं आपण कारल्याची लागवड करतो कारल्याची लागवड माझी गादीवाप्या पद्धतीनं चालू आहे आणि आपल्या विदर्भातलं तापमान खूप जास्त असल्यामुळे मी गादीवाप्यावर कारल्याला उष्णतेपासून बचाव करण्यासाठी गादीवाप्यावर तनिष टाकून कारल्याची लागवड केलेली आहे आणि कारल्याचं माझं पीक आता उभं आहे ते तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने टमाटर आहे सर्व पिकं अशा पद्धतीने माझे चालू आहे बरोबर याचं बाजारपेठ मग बाजारपेठ काय विक्री संदर्भ समजा याची बाजारपेठ चंद्रपूर कागदनगर बल्लारशा सर्व हे बाजारपेठेच्या रेटनुसार अवलंबून असते रेट भरपूर मिळाला तर पैसे जास्त बनतात आणि रेट पडले तर आपल्याला थोडं लासमध्ये जातं महत्त्वाची समस्या एक आहे का मजूर वर्ग मिळत नसल्यामुळे थोडं पीक अडचणीत येऊ शकते निंदा काढणे ह्या गोष्टी बऱ्याच काही गोष्टी मजुरामुळं संकटात आलेल्या आहे बाकी सर्व व्यवस्थित आहे बरं वातावरणाचं काय परिणाम वातावरण पूरक आहे का आपल्या शेतीसाठी आपल्या शेतीसाठी आपल्या चंद्रपूर जिल्ह्याचं वातावरण पूरक आहे प्लस आपल्या विदर्भामध्ये पाण्याचा साठा भरपूर असल्यामुळं उन्हाळ्यामध्ये आपण भाजीपाला पीक घेऊ शकतो आणि वातावरण आपल्यासाठी पूरक आहे एखाद्या वेळी गारपीट झाली तेव्हाच पिकं नष्ट होतात तेव्हाच आपण लासमध्ये जातो अन्यथा आपण बाकी गोष्टीमध्ये लासमध्ये जाऊ शकत नाही बरं या एकंदरीत शेती व्यवसायातून आपण आजच्या युवा पिढीला काय संदेश देऊ शकणार युवा पिढीला एवढा संदेश देऊ शकतो का आजकाल नोकऱ्या खाजगीकरण झालेलं आहे प्रत्येक नोकरीमध्ये कॉम्पिटिशन वाढलेलं आहे आपले वडिल पाजी जर शेती आधुनिक पद्धतीने केली तर आपण शेतकरीसुद्धा कोणत्या कर्मचाऱ्यापेक्षा कमी नाही राहू शकत एवढं मी सांगू शकतो